हार पराजित ही होतच असते, पण इचलकरंजी शहरातील शिवसेनेसह सर्वच महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील जनतेने जे मला मताच्या रूपात आशीर्वाद दिले ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, असे विधान सत्यजित पाटील यांनी व्यक्त केले. आजपर्यंत मी अनेक वेळा हार पचवली असून मी त्यातूनही उभारी घेत कित्येक वेळा विजय मिळवला. पण परवाच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेसह सर्वच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून माझ्या विजयासाठी अहोरात्र झटले. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी जो मला मताच्या रूपात आशीर्वाद दिला तो महत्त्वाचा आहे. भले मी पराभूत झालो असलो तरी मी खचलो नाही. नव्या उमेदीने पुन्हा एकदा जोमाने निवडणुकीला सामोरे जाण्याची माझ्यात क्षमता असून भविष्यात मी विजयश्री खेचून आणणार, असे वक्तव्य आज महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी काँग्रेस कमिटीमध्ये झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या संवाद व आभार मेळाव्यादरम्यान बोलताना केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेनेचे शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनीही आपल्या मनोगतमध्ये सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते यांचे आभार मानले. तर या कार्यक्रमात ज्येष्ठ माजी नगरसेवक सागरराव चाळके, प्रकाशराव मोरबाळे, राहुल खंजिरे, अब्राहम बापू आवळे, संजय तेलनाडे, विनय महाजन, शिवाजी पाटील, सदा मलाबादे, प्रमोद खुडे, भरत शिवलिंगे, दिलीप शिंदे, अभिजित रवंदे, शोभा गोरे, शोभा घोलप, रशिदा कोल्हार आदींसह महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.